नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 1, प्रश्न 1 ते 30, जुळणारीआकृती. इयत्ता 5वी नवोदय प्रवेश परीक्षा मानसिक क्षमता चाचणी यावर आधारित आपण प्रश्न बघणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. जुळणारीआकृती. सूचना काय आहेत बघा. या प्रश्न प्रकारात प्रश्न आकृतीशी संपूर्णपणे जुळणारी आकृती दिलेल्या 4 उत्तर आकृत्यातून शोधायची असते. हुबेहूब जुळणारी आकृती मिळवण्यासाठी गाळणी पद्धत वापरावी. यासाठी पुढील पायऱ्या किंवा मार्गदर्शक सूचना ह्या लक्षात ठेवाव्यात. पहिली सूचना आहे, प्रश्न आकृतीमध्ये दिसणाऱ्या मुख्य आकृतीकडे प्रथम लक्ष केंद्रित करा. प्रत्येक उत्तर आकृतीमध्ये ही मुख्य आकृती आढळते की नाही ते पहा. ज्या उत्तर आकृत्यांमध्ये ती नसेल त्या उत्तर आकृत्या वगळा. दुसरी सूचना आहे, आता प्रश्न आकृतीमधील मुख्य आकृतीसोबत ज्या लहान आकृती चिन्हे असतील त्यांच्याकडे लक्ष केंद्रित करा आणि या आधीच्या सूचना मध्ये काही उत्तर आकृत्या वगळल्या गेल्यामुळे उरलेल्या उत्तर आकृत्यापैकी अचूक उत्तर आकृती या पायरीवर मिळू शकते. सूचना क्रमांक 3 आहे बघा, जर मुख्य आकृतीसोबत एकापेक्षा अधिक लहान आकृत्या किंवा चिन्हे असतील तर एका वेळी एकाच लहान आकृतीवर चिन्हावर लक्ष केंद्रित करा. उत्तर आकृत्यामधील इतर अशाच लहान आकृत्यांशी किंवा चिन्हांशी तिची तुलना करा. वरील सूचनांमुळे उत्तर नसलेल्या आकृत्या एक एक करीत वगळल्या जातील आणि तुम्हाला अचूक उत्तराकडे पोहोचता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न बघा. यापुढे प्रश्न असणार आहेत. पुढील प्रत्येक प्रश्नात डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उजव्या बाजूस ए, बी, सी आणि डी अशा 4 उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. उत्तर आकृत्यापैकी प्रश्न आकृतीशी समान अशा आकृतीची निवड करा आणि तिच्या वर्णाक्षराचे वर्तुळ काळे करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदर वेगळे पद शोधा हे व्हिडिओ बघितले, तर आता जुळणारीआकृती बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण या व्हिडिओकडे. प्रश्न पहिला बघा, यामध्ये ही एक प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. या आकृतीशी जुळणारी आकृती तुम्हाला शोधायची आहे प्रत्येक आकृतीमधली. तर तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय हे तुमच्या समोर आणि टाइम सुरू तुमचा. या आकृतीशी यामधली कोणती आकृती जुळते बघा.
बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. ही आकृती आणि ही आकृती समान आहे. पुढचा दुसरा प्रश्न बघूया. हे आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय हे आहेत A B C D आणि तुमचा टाइम सुरू करूया. या आकृतीशी या आकृतीमधली कोणती आकृती जुळत आहे? नीट निरीक्षण करा. सी ही आकृती जुळती आहे. सी पर्याय क्रमांक अगदी बरोबर आहे. ही आकृती आणि ही आकृती समान आहे. पुढचा तिसरा प्रश्न, ह्या आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या. पर्याय हे तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या प्रश्न आकृतीशी या उत्तर आकृतीमधील कोणती आकृती याशी जुळती आहे? तर बी हे आकृती या आकृतीशी परफेक्ट जुळते आहे, म्हणून बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न चौथा, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या नीट निरीक्षण करा. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या आकृतीशी हुबेहूब जुळणारी आकृती कोणती? तर बी हे आकृती या आकृतीशी हुबेहूब जुळते आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. प्रश्न पाचवा बघूया. आकृती तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या. पर्याय हे A B C D आणि तुमचा टाइम सुरू करूया. या प्रश्न आकृतीशी या उत्तर आकृतीमधील कोणती आकृती हुबेहूब जुळते? नीट निरीक्षण करा. पर्याय क्रमांक सी म्हणजे ही आकृती या आकृतीशी हुबेहूब जुळते आहे, तर पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. प्रश्न सहावा, ह्या आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या. या आकृतीशी या आकृतीमधल्या कोणती आकृती जुळते? पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. नीट निरीक्षण करायचं आहे आणि आकृती शोधायची आहे. तर पर्याय क्रमांक ए म्हणजे ही ए ची आकृती आणि ही आकृती समान आहेत, म्हणजे हुबेहूब जुळतात, म्हणून पर्याय ए बरोबर आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे. प्रश्न आकृती तुमच्या समोर आहे आणि उत्तर आकृती ही तुमच्या समोर आहेत. पर्याय हे आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या आकृतीशी हुबेहूब जुळणारी आकृती कोणती? कोणता पर्याय मधला बरोबर आहे? तर डी ही आकृती या आकृतीशी हुबेहूब जुळते आहे, म्हणून डी हे पर्याय बरोबर आहे. आठवा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय सुद्धा तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या प्रश्न आकृतीशी या उत्तर आकृत्यामधील कोणती आकृती हुबेहूब जुळते? नीट निरीक्षण करा. सी हे उत्तर अगदी बरोबर आहे, म्हणजे ही सी आकृती आणि ही आकृती प्रश्न आकृती अगदी हुबेहूब आहेत.
नववा प्रश्न यामधला आणि तुमचा टाइम सुरू. पर्याय तुमच्याकडे आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती आहेत. या आकृतीशी हुबेहूब जुळणारी आकृती कोणती? तर बी हे पर्याय बरोबर आहे. यामधली ही आकृती आणि ही आकृती अगदी समान आहेत, म्हणून बी हे पर्याय बरोबर आहे. दहावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या, पर्याय हे आहेत बघा. आणि तुमचा टाइम सुरू करूया. या आकृतीशी या आकृतीमधील उत्तर आकृतीमधील कोणती आकृती हुबेहूब जुळते? ए ही आकृती बरोबर आहे. ही आकृती आणि ही आकृती अगदी हुबेहूब आहे, म्हणून पर्याय ए बरोबर आहे. 11वा प्रश्न, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. या प्रश्न आकृतीशी उत्तर आकृत्यामधील कोणती आकृती बरोबर आहे? डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे डी ही पर्यायाची आकृती आणि प्रश्न आकृती अगदी समान आहेत, म्हणून डी पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, अगदी काळजीपूर्वक आपण निरीक्षण करायचं आहे. पर्याय हे आहेत बघा, ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे प्रश्न आकृती आणि ही सी मधली आकृती अगदी बरोबर जुळतात हुबेहूब. पुढचा प्रश्न आहे 13वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय हे तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या आकृतीशी हुबेहूब जुळणारी कोणती आकृती आहे? तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. बी ही आकृती आणि ही आकृती अगदी हुबेहूब जुळत आहेत. प्रश्न 14वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या. उत्तर आकृत्यामध्ये 4 आकृत्या आहेत. पर्याय हे ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. या आकृतीशी हुबेहूब जुळणारी कोणती आकृती आहे? अगदी नीट काळजीपूर्वक बघा. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. ही आकृती आणि प्रश्न आकृती अगदी हुबेहूब आहे, म्हणून सी पर्याय बरोबर आहे. 15वा प्रश्न आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. आपण काळजीपूर्वक पाहिल्यास, निरीक्षण केल्यास आपल्याला निश्चितच उत्तर सापडणार आहे. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे यामधला, म्हणजे प्रश्न आकृती आणि ही उत्तर आकृत्यामधील सी ही आकृती अगदी बरोबर आहे.
प्रश्न 16वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती, पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्यामधील तुम्हाला शोधायची आहे उत्तर आकृती कोणती असेल. तर बी या उत्तर आकृत्यामधील बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. ही प्रश्न आकृती आणि बी हे आकृती उत्तर आकृतीमधील अगदी हुबेहूब आहेत. प्रश्न 17वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. या प्रश्न आकृतीशी उत्तर आकृत्यामधील कोणती आकृती हुबेहूब जुळते? डी हे बरोबर पर्याय आहे. म्हणजे प्रश्न आकृती आणि डी पर्यायामधील आकृती अगदी हुबेहूब आहेत, म्हणजे जुळतात, म्हणून डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. 18वा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत, अगदी थोडासा फरक असतो आकृत्यामध्ये, निरीक्षण करायचं आहे. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. उत्तर आकृत्यामधील सी ही आकृती आणि प्रश्न आकृती अगदी हुबेहूब आहेत, समान आहेत, म्हणून सी हे पर्याय बरोबर आहेत. 19वा प्रश्न आणि त्यामधील ह्या आकृत्या बघा. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत, थोडासा फरक असतो, ते अचूक आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय हे बघा ABCD आणि तुमचा टाइम सुरू करूया. बरोबर बी हे पर्याय बरोबर आहे. या उत्तर आकृतीमधील बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. दोन्ही आकृत्या ह्या समान आहेत. प्रश्न 20वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. या प्रश्न आकृतीशी उत्तर आकृत्यामधील कोणती आकृती अगदी हुबेहूब जुळते? तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. उत्तर आकृत्यामधील सी पर्यायाची आकृती अगदी प्रश्न आकृतीशी हुबेहूब आहे, समान आहे, म्हणून सी हे पर्याय बरोबर आहे. 21वा प्रश्न आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती, पर्याय आहे ABCD आणि तुमचा टाइम सुरू. अगदी थोडासा फरक असतो आकृत्यामध्ये, नीट काळजीपूर्वक निरीक्षण करून ओळखायचं आहे. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. प्रश्न आकृती आणि डी मधील आकृती अगदी हुबेहूब आहे, म्हणून डी पर्याय यामध्ये बरोबर आहे. 22वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या, पर्याय आहे ABCD आणि तुमचा टाइम सुरू करूया. अगदी पुन्हा पुन्हा आपण या व्हिडिओला बघा समजण्यासाठी.
तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्यामधील डी ही आकृती अगदी बरोबर आहे, म्हणून डी हे पर्याय बरोबर आहे. 23वा प्रश्न आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती काळजीपूर्वक बघा आणि उत्तर सोडवा. पर्याय हे तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. सी हा पर्याय अगदी बरोबर आहे. या उत्तर आकृत्यामधील सी पर्यायामधील आकृती आणि प्रश्न आकृती अगदी समान आहेत, म्हणून सी हे पर्याय बरोबर आहे. 24वा प्रश्न आणि आकृत्या ह्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती ही आहे आणि उत्तर आकृत्या ही आहेत. यामधली तुम्हाला याची समान आकृती ओळखायची आहे. पर्याय हे तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या आकृत्याशी हुबेहूब जुळणारी आकृती कोणती? सी अगदी बरोबर आहे. या उत्तर आकृत्यामधील सी पर्यायामधील आकृती आणि प्रश्न आकृती अगदी समान आहेत. 25वा प्रश्न आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. या आकृतीशी या उत्तर आकृत्यामधील कोणती हुबेहूब आकृती जुळती आहे? पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. अगदी काळजीपूर्वक बघा. शाबास. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. प्रश्न आकृती आणि या उत्तर आकृत्यामधील डी पर्यायामधली आकृती अगदी समान आहे, म्हणून डी हे पर्याय बरोबर आहे. 26वा प्रश्न, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या चार उत्तर आकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या आकृतीशी हुबेहूब जुळणारी आकृती कोणती? थोडासा फरक असतो. तर सी हे पर्याय बरोबर आहे. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृतीमधील सी मधील आकृती ही बरोबर आहे, समान आहे, म्हणून सी हे पर्याय बरोबर आहे. 27वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती ही आहे आणि उत्तर आकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. ही प्रश्न आकृतीने आणि ह्या चार उत्तर आकृती आहेत. तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे. प्रश्न आकृती आणि ए पर्यायामधील आकृती अगदी ह्या दोन्ही आकृत्या समान आहेत, म्हणून ए पर्याय बरोबर आहे. 28वा प्रश्न आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत ABCD आणि तुमचा टाइम सुरू करूया. या आकृतीशी या उत्तर आकृत्यामधील कोणती आकृती हुबेहूब आहे? तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. डी पर्यायामधील आकृती आणि प्रश्न आकृती दोन्ही ह्या आकृत्या समान आहेत, म्हणून डी पर्याय बरोबर आहे. 29वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या. पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. या आकृतीशी हुबेहूब जुळणारी आकृती कोणती? शाबास, तर डी हे पर्याय बरोबर आहे. प्रश्न आकृती आणि डी पर्यायामधील आकृती अगदी हुबेहूब आहे, समान आहे, म्हणून डी पर्याय बरोबर आहे. या व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न आहे, 30वा प्रश्न, आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय हे आहेत बघा, ABCD आणि तुमचा टाइम सुरू. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 31 ते 60 प्रश्न. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. ही आकृती आणि ही आकृती अगदी समान आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा.